Pratham Post.
भारताच्या सार्वत्रिक निवडणुका सर्वत्र सुरू आहेत. लातूर लोकसभा निवडणूक 2024 आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. निलंगा येथे आपण सारे या ऐतिहासिक सभेचे साक्षीदार आहोत. न भूतो न भविष्यती अशी ही सभा आज निलंग्यामध्ये होते आहे, याचा मला अभिमान आहे. आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. ते आपले आहेत, ते आपल्यातले आहेत. राणी अंकुलग्याचे ते आहेत, शिरूर अनंतपाळ निलंग्याचे ते आहेत. व्यासपीठाकडे पहा, पिता पुत्र विराजमान आहेत. या पिता पुत्रांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सारे या ठिकाणी उपस्थित आहात असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. वडिलांना मुलाचं नाव शिवाजी ठेवलं. लहानपणी आपल्या उमेदवाराला शिवा म्हणून हाक मारायचे, बरोबर आहे की नाही? शिवा, शिवा आपल्या भेटीला आलाय. या शिवाचा शिवाजी झाला.
आणि आता या शिवाजीचा शिवाजीराव तुम्हाला करायचा आहे. निलंग्यामध्ये तर शिवाजीराव या नावाचा दबदबा राहिलेला आहे. शिवाजीराव से शिवाजीराव तक. I I प्रयत्न करतोय तो, सभा संपेपर्यंत जमेल त्याला. शिवाजीराव ते शिवाजीराव असा हा काँग्रेसचा प्रवास, याच्यावर तुमच्यापैकी प्रत्येकाला शिक्कामोर्तब करायचा आहे. काँग्रेस ही सर्वसामान्यांची आहे हे पुन्हा एकदा दाखवून द्यायचं आहे. भारतीय जनता पक्षाची जुलमी हुकूमत तुम्ही पाहिली, ही जुलमी हुकूमत उलथून टाकायची आहे. बुरे दिन जाने वाले हैं, बुरे दिन जाने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं. आज आपली उपस्थिती पाहिल्यानंतर निलंग्यानं महाविकास आघाडीच्या विजयावर शिक्कामोर्तब केलंय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, निलंग्यामध्ये काय होणार. ही सभा ऐतिहासिक आहे. या सभेमध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या विजयावर तुम्ही शिक्कामोर्तब करत आहात. निलंग्याचा खासदार तुम्हाला निवडून द्यायचा आहे. ही संधी दडवू नका. डॉक्टर शिवाजी काळगे हे निलंग्याचे भूमिपुत्र आहेत आणि तुम्ही सारे निलंग्याचे भूमिपुत्र आहात. निलंग्याचे जे भूमिपुत्र आहेत त्यांनी हात वर करा.
भूमिपुत्रांनी भूमिपुत्राला निवडून द्यायचंय. मला आमच्या मित्रांनी निलंगाला येतोय म्हटल्यानंतर त्यांनी दोन ओळी मला पाठवल्या. निलंग्यात आता एकच सूत्र असं त्यांनी सांगितलंय. निलंग्यात आता एकच सूत्र, खासदार होणार भूमिपुत्र. किती काळजी आहे तुम्हाला. आणि हे कुणी लिहून पाठवलंय? लातूरच्या आमच्या मित्राने. निलंग्याच्या पाठीशी लातूर भक्कमपणे उभा आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांना आपल्याला राहुल गांधी यांच्या खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवायचं आहे. काँग्रेसचं गॅरंटी कार्ड हे राहुल गांधी यांनी आपल्याकडे पाठवलंय. 5 न्याय आणि 25 गॅरंटी. भारतामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार ही आता काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. लिंबन महाराज, अब कोई नहीं रोक सकता. प्रधानमंत्री आ रहे हैं, गृह मंत्री आ रहे हैं, मुख्यमंत्री आ रहे हैं, उप मुख्यमंत्री नंबर 1, उप मुख्यमंत्री नंबर 2, ये भी आ रहे हैं. जिसको आना है उसको आने दो. लातूर में तो डॉक्टर शिवाजी काळगे आएंगे. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा बाजार मांडलाय. मतदारांचा अवमान केलाय, मतदाराच्या मतदानाची किंमत राखली नाही. आमदार खरेदी केले, खासदार खरेदी केले, पक्ष खरेदी केले. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला, आदरणीय शरद पवार साहेबांचं घर फोडलं. अशा महायुतीला आपल्याला धडा शिकवायचा आहे. ही लढाई असली आणि नकली यामध्ये आहे. असली शिवसेना कोणाची आहे? असली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे?
लोक न्यायालयामध्ये आता न्यायाचा निवाडा होणार आहे. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये अजूनही केस प्रलंबित आहे, पण आता सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा लोक न्यायालयानं कळवलं पाहिजे की असली शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, असली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा आहे. हे आता लोक न्यायालयामध्ये तुम्ही जे सगळे न्यायाधीश आहात, मतदान करून न्याय द्यायचा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाला कळवायचं आहे की शिवसेना कोणाची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणाची आहे, हे आपण समजून घ्यायचं आहे. शेतकऱ्यांचे बेहाल झालेत, शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकरी कर्जबाजारी झालाय, शेतकरी अडचणीत आलाय. राहुल गांधी यांनी काय सांगितलंय? शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोगानुसार हमी भाव देणार, शेती जीएसटी मुक्त करणार. याच्यासाठी काँग्रेसच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. महिलांना दरवर्षी 1 लाख रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी काँग्रेसच्या हाताच्या समोरचं बटन दाबायचं आहे. युवकांना नोकऱ्या देण्यासाठी 1 लाख रुपये वर्षाला विद्यावेतन देण्यासाठी काँग्रेसच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. मजुरांना 400 रुपये मजुरी किमान प्रतिदिवस देण्यासाठी काँग्रेसच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. जातीय जनगणना राहुल गांधी यांनी पुण्यामध्ये आज जाहीर केलं की आता हे जे 50% जे आरक्षणाची जी अट आहे ती आम्ही काढून टाकणार आणि समाजामध्ये जे महायुतीनं तेढ निर्माण केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या समोर उभं केलं, एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय, हे सगळं दूर करण्यासाठी भारतामध्ये जातीय जनगणना करणार, आरक्षणाची जी मर्यादा आहे ती काढून टाकणार आणि जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. नव्या भारताची कल्पना आदरणीय राहुल गांधी यांनी आपल्या पुढे मांडलेली आहे. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत, मणिपूरपासून मुंबईपर्यंत ज्यांनी सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढा उभा केला, त्या राहुल गांधीच्या पाठीशी उभं राहणं प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. राहुल गांधी हे तुमच्यासाठी भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा कोणासाठी काढली? तुमच्यासाठी काढली, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायचं आहे. निलंग्याचा विकास करायचा आहे, निलंग्यातला भ्रष्टाचार आपल्याला मोडून काढायचा आहे. पारदर्शक कारभार, भ्रष्टाचार केवढा फोफावलाय. शेतकऱ्याला गोठा हवा असेल तरी पैसे मोजावे लागतात, शेतकऱ्याला गाई म्हैस हवी असेल तरी पैसे मोजावे लागतात, एखाद्याला घरकुल हवा असेल पैसे मोजावे लागतात, एखाद्याला विजेचं कनेक्शन हवं असेल पैसे मोजावे लागतात, एखाद्याला डीपी हवा असेल पैसे मोजावे लागतात, एखाद्याला ट्रान्सफॉर्मर हवा असेल पैसे मोजावे लागतात. भ्रष्टाचार हा फोफावलेला आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे. महायुतीचं सरकार जे महाराष्ट्रामध्ये आहे या सरकारचा पायाच भ्रष्टाचारावर उभा आहे आणि म्हणून हा भ्रष्टाचार आपल्याला मोडून काढावा लागेल, बदल घडवावा लागेल. बदल घडवून या राज्यामध्ये आणि या देशामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आणावं लागेल, हे मला मुद्दामून सांगायचं. इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येणार आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या 40 जागा निवडून येतील. मराठवाड्यामध्ये 8 पैकी 8 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील. उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडी जागा निवडून आणते, बिहारमध्ये इंडिया आघाडी जागा निवडून आणते, पंजाब, हरियाणा, दिल्ली, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं, झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं. झारखंड, दिल्ली, पंजाब, हरियाणा इथली जनता हे मान्य करत नाहीये की तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकलं, आणि म्हणून या राज्यातली जनता इंडिया आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहते. केरळ, तामिळनाडू, कर्नाटका या राज्यांमध्ये, आंध्र, तेलंगणा इथं देखील इंडिया आघाडीचा जोर वाढत चाललेला आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. अब की बार 400 पार हे काही होणार नाही. अब की बार 400 पार ये नहीं है, अब की बार संविधान पे वार, ये इनकी हकीकत है. संविधान त्यांना बदलायचंय आणि या संविधानाचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना लोकसभेमध्ये आपल्याला पाठवायचं. या संविधानामुळे हा भारत देश टिकून आहे, नाही तर या भारत देशाचा रशिया, चीन व्हायला वेळ लागणार नाही. जगातली सगळ्यात मोठी बलशाही, लोकशाही ही आपल्या देशामध्ये आहे. तुम्ही ठरवता हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, मतदार ठरवतात हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, आणि ती वेळ आलेली आहे मतदारांच्या पुढं हे तुम्हाला ठरवायचं आहे की हा देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा आहे, हे राज्य कोणाच्या हातामध्ये द्यायचं आहे, हे ठरवण्याची वेळ आता 7 मे रोजी आलेली आहे. आणि म्हणून 7 मे रोजी तुम्ही काय करणार आहात हे जाणून घेण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी या ठिकाणी आलेले आहोत. डॉक्टर शिवाजी काळगेंना तुम्ही निवडून देणार का, हा साधा प्रश्न माझा तुम्हाला आहे. आवाज येत नाहीये. डॉक्टर शिवाजी काळगे यांना तुम्ही निवडून देणार का? क्या बात है, अब की बार 40 पार महाराष्ट्रामध्ये. निलंग्यामधला आजचा करंटच वेगळा आहे. इतना करंट है कि अभी इसका शॉक किसको लगने वाला है.
शायर साहब, आपने जो शेर पढ़े बहुत ही बढ़िया. अगर राहुल गांधी जी, प्रियंका गांधी जी आपके ये शेर सुन ले तो सीधा रायबरेली अमेठी में दिखेंगे आप. और मेरी तो कोशिश ये रहेगी कि निलंगा में आपका आज भाषण हुआ, जो शेर आपने पढ़े और ऐसे शेर पढ़े कि निलंगा के सारे शेर खोल दिया आपने. ये सारे शेर हैं निलंगा के, निलंगा के ये सारे शेर हैं, ये शेर खोल दिए. अब शेर जब खुल गए तो मुझे यकीन है कि महाराष्ट्र में और भारत में बदलाव होगा. अब तो इससे आगे बढ़ नहीं सकता मैं, लेकिन आपकी हौसला अफजाई का शुक्रिया. आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना त्यांच्या कामाची पावती ही आपल्याला द्यायची आहे. काय केलं नाही आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी आपल्यासाठी? 1950च्या दशकापासून ज्यांनी आपलं आयुष्य वाहिलं निलंग्यासाठी, त्यांना त्यांच्या कामाची पावती द्यायची आहे. आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं. काँग्रेस पक्षाचे पाईक, काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांचे विश्वासू सहकारी म्हणून अशोकरावजी आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी साथ दिली. या निलंग्यामध्ये असं एकही काम नाही जिथं त्यांचं नाव नाही.
आणि म्हणून त्या परंपरेला पुढे घेऊन जाण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना मतदान करायचं आहे. आदरणीय शिवराज पाटील साहेबांच्या पावलावर पाऊल टाकण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना मतदान करायचं आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना मतदान करायचं आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना साथ देण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे यांना मतदान करायचं आहे. डॉक्टर शिवाजी काळगे लातूरची ही सोनेरी पहाट आहे. लातूरची सोनेरी पहाट आणि या लातूरच्या सोनेरी पहाटेचा सूर्य निलंग्यामध्ये उगवणार आहे.
Pratham Post.